किती वॅटचा इन्व्हर्टर त्याला योग्य बसेल?
सिंगल बॅटरीचा इन्व्हर्टर तो अकराशे वॅटचा, दोनशे एम्पियरची बॅटरी, दोनशे किंवा दोनशे वीसची बॅटरी घेतली तरी पण चालून जाते.
ओके, मग एकदा इन्व्हर्टर ते किती तास चालतं त्याच्यावर?
अ, एक सात आठ तास आरामात दोन चालून जाते ते.
बरं, आणि समजा लाईट गेली तर किती तास नाही चाललं तरी?
अ, जर लाईट नसलीच तरी तरी पण एक चार तासाला काहीच प्रॉब्लेम नाही, पूर्ण एअर पॅक मशीन येते हे.
ओके, आता त्या पुढलं मशीन आहे ते सांगा.
हो. पुढचं आपलं हे तीनशे अंड्याचं इन्क्युबेटर आहे. हे टोटल मेड इन इंडिया, म्हणजे स्वतः आपण सगळं मॅन्युफॅक्चरिंग, सगळ्यात मशीन करतो मॅन्युफॅक्चरिंग.
हं. हं.
हे पण टोटल मॅन्युफॅक्चरिंग आपण इथे केलेलं आहे.
हं.
लोखंडी फ्रेम वगैरे त्यातून जरी कोणी ह्याच्यावर उभा जरी राहिलं तरी पण एकदम दणकट क्वालिटीचं मशीन येतं हे.
हं. हं. याच्यावर?
ह्यासाठी हो, ह्याच्यावरती आपण ह्याला पण एक वर्षाची वॉरंटी देतो इन्क्युबेटरला.
हं.
हे तीनशे अंड्याचं इन्क्युबेटर आहे.
हं.
ऑल इंडियामध्ये आपण हे कॅश ऑन डिलिव्हरी प्रोव्हाइड करतो.
बरं, आता हे हे बाहेर पण निघते का?
हो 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 हे पूर्ण असं बाहेर पण निघतं हे.
मग हे ॲल्युमिनियम पूर्ण हे आहे का ट्रे?
हो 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 टोटल ॲल्युमिनियम येतं हे.
हं. ह्यात किती अंडे बसतात सगळ्या ह्याच्यात?
हे एका एका ट्रेमध्ये पंच्याहत्तर पंच्याहत्तर अंडे बसतात.
बरं, हे किती, हे टोटल किती अंड्याचं आहे मग?
तीनशे. हे टोटल तीनशे अंड्याचं इन्क्युबेटर आहे. वन टाइम तीनशे टाकून तीनशे काढू शकतात.
ओके.
ज्यांच्याकडे डेली जवळपास एक दहा अंडे निघतात त्यांच्याकडे साठी पण हे चांगलं आहे, दहा ते पंधरा अंडे.
हं. बरं.
हो.